शिंदे साहेबांनी जर या ठिकाणी सांगितलं की मराठा आरक्षणाकरता त्यांना निर्णय घ्यायचा आहे आणि त्या निर्णयामध्ये मी अडथळा निर्माण केलाय, मी निर्णय होऊ दिला नाही, त्या क्षणी राजीनामा देईल आणि मी राजकारणाचा संन्यास देखील देईल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी सध्या समोर येते आहे. तर मराठा आरक्षणासाठी मी तात्काळ राजीनामा देईल असं फडणवीस म्हणतात. बघूयात काय म्हणतात देवेंद्र फडणवीस.
मला हे याची कल्पना आहे की जरांगे पाटलांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे, पण हे देखील मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की राज्याचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे असतात. इतर सगळे मंत्री मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या अधिकारांवर त्या ठिकाणी काम करत असतात. आणि मी तर त्याच्या पुढे जाऊन म्हणेन, कारण शिंदे साहेब आणि मी एकत्रितपणे काम करतो, शिंदे साहेबांना पूर्ण पाठिंबा आणि पाठबळ माझं आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर माझं मत असं आहे की त्यांनी शिंदे साहेबांना विचारावं. आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला, तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणातनं देखील निवृत्त होईल. याचं कारण एक लक्षात ठेवा, आजपर्यंत मराठा समाजाकरता जे काही निर्णय झाले ते एक तर मी केले, नाहीतर शिंदे साहेबांनी केले आणि शिंदे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे मी उभा राहिलेलो आहे. त्यामुळे अशा प्रकारे जाणीवपूर्वक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न अतिशय अयोग्य आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, शिंदे साहेबांनी जर या ठिकाणी सांगितलं की मराठा आरक्षणाकरता त्यांना निर्णय घ्यायचा आहे आणि त्या निर्णयामध्ये मी अडथळा निर्माण केलाय, मी निर्णय होऊ दिला नाही, त्या क्षणी राजीनामा देईल आणि मी राजकारणाचा संन्यास देखील देईल.
तर मंडळी, हे होते देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांनी आता जर मी मुख्यमंत्र्यांच्या मराठा आरक्षण संदर्भातल्या कुठल्याही निर्णयामध्ये अडसर बनत असेल किंवा मी त्यांना अडचणीत आणत असेल किंवा मी मराठा आरक्षणाच्या संदर्भाने निर्णय घेण्यापासून त्यांना रोखत असेल, असं जर सिद्ध झालं तर मी तात्काळ राजीनामा देईल असं देवेंद्र फडणवीस म्हणतात. आत्ताच्या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे आणि या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुती या दोनही आघाड्यांकडनं, युतीकडनं मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत.
सध्या मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी आरक्षण असा वाद महाराष्ट्रामध्ये रंगतोय. मराठा समाजाला 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. या आरक्षणाला मान्यता मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली नाही आहे. आपल्याला हे आरक्षण मान्य नाही आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणालेले आहेत. त्यावरती महायुतीचे देवेंद्र फडणवीस तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मिळून 10% आरक्षण दिल्याचं सांगितलंय. त्याचबरोबर आम्ही कुणबी आहोत आणि आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे या मागणीसाठी तगादा लावून असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या या म्हणण्यानुसार किंवा यांच्या या प्रश्नाच्या तोडग्यासाठी मराठा समाजाच्या ओबीसीतून आरक्षणाच्या तोडग्यासाठी महायुतीने विरोधी पक्षनेते आणि विरोधी पक्षाची आणि महायुतीची म्हणजेच सरकारमधील पक्षाची आणि विरोधी पक्षाची अशी एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीला विरोधी पक्ष न आल्यामुळे महायुतीतील घटक पक्षांनी विरोधी पक्षांवरती मोठ्या प्रमाणात टीका केली होती. त्याच नंतर आता म्हणजे नुकताच काही दिवसांपूर्वी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे महत्त्वाचे नेते जयंत पाटील यांनी आपण मराठा आरक्षणाच्या संदर्भात पाठिंबा देऊ, पण शासनाने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे असं म्हटलेले आहे. त्यावरतून आता मोठ्या प्रमाणात हे संपूर्ण प्रकरण काय आहे, कशा पद्धतीने पुढे चाललंय ते देखील लक्षात येत आहे. त्याचबरोबर महायुती आणि महायुतीमधील घटक पक्ष, मग एकनाथ शिंदे यांची शिवसेना, त्याचबरोबर अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भाजप, राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विविध कल्याणकारी योजना या महाराष्ट्रामध्ये राबवण्यास सुरुवात केलेली आहे. त्यातली अत्यंत महत्त्वाची आणि मोठी महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेमुळे विरोधी पक्ष हा महायुतीतील घटक पक्षांवरती टीका करतोय. तर आपण आता बहिणींच्या खात्यावरती पैसे टाकतो आहोत तशा पद्धतीचे मॅसेजेस येत आहेत. खूप साऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत आहेत आणि या सगळ्यावरून विरोधी पक्ष हा युतीतील आणि सरकारमधील पक्षावरती प्रचंड मोठ्या प्रमाणावर टीका करतोय. त्यातल्या त्यात आरक्षण हा मुद्दा प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजतो आहे आणि याच मुद्द्यावरती आता देवेंद्र फडणवीसांची ही प्रतिक्रिया काही वेळापूर्वी आलेली आहे. तर मंडळी, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशीच लढत पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये विधानसभांच्या निवडणुकांमध्ये बघायला मिळणार आहे. विविध ठिकाणी महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार हे एकमेकांच्या उभे राहतील, समोर उभे राहतील. त्यातच आता मनोज जरांगे पाटील देखील आपल्याला आरक्षण मिळालं नाही तर आपण देखील उमेदवार देणार या भूमिकेत आहेत. त्यामुळे आगामी निवडणुका आणि या निवडणुकांच्या तारखा ह्या देखील आता जाहीर झालेल्या नाही आहेत. त्यावरतून देखील विरोधी पक्ष हा सरकारी पक्षावरती टीका करताना दिसतोय. निवडणुका पुढे ढकलणं म्हणजे आपल्या सोयीचं राजकारण करणं असं विरोधी पक्षातील नेते मंडळींचं म्हणणं आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आता मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला किंवा एकनाथ शिंदे जे संपूर्ण अधिकार, राज्याचे संपूर्ण अधिकार हे मुख्यमंत्र्यांच्या हातात असतात असं सांगत देवेंद्र फडणवीसांनी आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निर्णय घेण्यापासून जर का रोखत असू किंवा मराठा आरक्षणाच्या संदर्भाने कुठलाही निर्णय घेण्यात आपण अडसर जर ठरत असू आणि असं जर ज्यावेळेस लक्षात येईल त्यावेळेस आपण राजीनामा देऊ असं देवेंद्र फडणवीस यांनी सध्या सांगितलेलं आहे. आत्ताच्या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांचं आजपर्यंतचं सगळ्यात मोठं विधान हे आता आलेलं आहे आणि यावरती आता विरोधी पक्षाची काय भूमिका आहे, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांची काय भूमिका आहे हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, देवेंद्र फडणवीसांच्या या भूमिकेकडे तुम्ही कसं पाहता? मराठा आरक्षणाच्या संदर्भाने देवेंद्र फडणवीस यांच्यावरती होणारी टीका आणि त्यात आता देवेंद्र फडणवीसांनी केलेला हा अत्यंत महत्त्वाचा खुलासा याकडे तुम्ही कसं बघता, तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये अवश्य व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.